बाळापूरचा किल्ला. या किल्ल्याचे रहस्य असे आहे की रात्री 12 वाजता या किल्ल्याच्या तटावर घंटानाद ऐकू येतो, म्हणजे अदृश्य पहारेकरी अजूनही या किल्ल्याची फेरी मारतात. विदर्भातील बाळापुरात म्हैस आणि मान नद्याच्या संगमाची मुघल सैनिक चौकी इथंच आहे. मुख्य दरवाजा आणि विशाल अशी तटबंदी या किल्ल्याला लाभली आहे. इसवी सन 1721 मध्ये औरंगजेबचा पुत्र जे मिर्झा आझम शाह आहे यांनी या किल्ल्याच्या बांधकामाची सुरुवात केली होती आणि इसवी सन 1757 ला इलिचपूरचा नवाब इस्माईल खान याने या बांधकामाला पूर्ण केले. शाहजहानचे सेनापती मिर्झा राजा जयसिंग यांनी इथंच मानसिंग याची जी आहे भेट घेतली होती. त्या आठवणीमध्ये इथे एक छत्री उभारलेली आहे, ती आजही स्थित आहे. की इथे तीन दरवाजे आहेत, जाड भिंती आहेत, विहीर आहे, मशीद आहे आणि मुघलांची काही आर्किटेक्चर श्रेणी सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. या किल्ल्यावरती एक हनुमान मंदिर सुद्धा पाहायला मिळते. ओलसर काही स्थानिक लोकांनी या किल्ल्याची एक कथा सांगितली आम्हाला. पावसाळ्यात जेव्हा पाण्याचा गडगडाट वाढतो, रात्रीच्या वेळेला तटावरती काही साखळ्यांची आवाज येत, पहारेकऱ्यांच्या पावलांची आवाज येतात. पण हे ऐकलं की असं वाटतं केवळ हे स्थानिक दंतकथा.